सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोन्याच्या भावानं आता लाखाचा टप्पा पार केलाय. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी नाशिकच्या बाजारपेठेत सोन्याचे 24 कॅरेटचे दर 1,00,500 रुपयांपर्यंत GSTसह जाऊन पोहोचले, तर 22 कॅरेटचे दर 92 हजारांवर आले. चांदीचे दरही गगनाला भिडलेले आहे. चांदीचा भाव 1 लाखावर जाऊन पोहोचलाय. 6 महिन्यांपूर्वी सोन्यापेक्षा चांदी महाग होती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत घडलेल्या घटनेनंतर सोन्याच्या भावानं मोठी उसळी घेतली. सोने 1 लाखावर जाणार असल्याची शक्यता पूर्वीच व्यक्त करण्यात येत होती. ती खरी देखील ठरली असून सोन्याला आतापर्यंतचा सर्वाधिक भाव नोंदवला गेल्यानं सराफ बाजार सोमवारी घडामोडीचं केंद्र ठरलं. नाशिक शहरातील सराफ बाजारात शनिवारी 24 कॅरेट सोन्याचे दर GSTसह प्रतितोळा 98,777 रुपयांपर्यंत पोहोचले होते. सोमवारी दिवसभरात 1,133 रुपयांची वाढ नोंदवण्यात आल्यानं सोन्याचे दर 99,700 ते 800 रुपयांपर्यंत गेले. हा सोने दराचा नवीन उच्चांक आहे. अमेरिकेनं आयात शुल्कवाढीची घोषणा केल्यानंतर सुरुवातीला सोन्याच्या दरात बऱ्यापैकी घसरण झाली होती. मात्र अवघ्या काही दिवसातच सोन्याच्या दरानं पुन्हा जोरदार उसळी घेतली आहे. सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांनी या कालावधीत मोठा परतावा मिळालेला आहे. सोने सर्वकालीन उच्चांकावर पोहोचल्यानंतर संबंधितांना बँकेत वर्षभर पैसे ठेवूनही जितके व्याज मिळाले नसते, त्यापेक्षा जास्त परतावा सोन्यात गुंतवणूक केल्यानं मिळालेला आहे. पूर्वी दर कमी असल्यानं सोन्याचे दागिने वजनालाही जास्त असायचे, पण आता वाढलेले दर लक्षात घेऊन सराफ व्यावसायिकांना देखील कमी वजनाचे लाईटवेट दागिने बनवण्यावर भर दिलेला आहे. दागिना दिसायला सारखाच, फक्त त्याची जाडी आणि वजन कमी. एखाद्या कुटुंबाला 2 लाखात 4-5 प्रकारचे दागिने बसवायचे असतील, एखाद्या कुटुंबाला 2 लाखात 4 ते 5 प्रकारचे दागिने बनवायचे असतील तर रक्कम तेवढीच असेल. अनेक ग्राहक भाव वाढल्यानं सोने मोडीत काढत असल्याचं देखील दिसून येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.